सिन्नर तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथे नृत्य व गायन स्पर्धेत धोंडवीर नगरची जिल्हा परिषद धोंडवीर नगरने द्वितीय क्रमांक पटकावला. दिनांक 9 जानेवारी 2024 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नांदूर शिंगोटे येथे संपन्न झालेल्या जिल्हा परिषद अध्यक्ष चषक डुबेरे बीटस्तरीय स्पर्धेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धोंडवीर नगरने उत्कृष्ट कामगिरी करून समूह गायन व समूह नृत्य या प्रकारात द्वितीय क्रमांक पटकावला. यशस्वी विद्यार्थ्यांचे शालेय समितीचे अध्यक्ष भारत श्रीराम सोनवणे, उपाध्यक्ष भारत पवार, पोलीस पाटील बाळासाहेब पवार, सरपंच विश्वासभाऊ शिंदे, ग्रामपंचायत सदस्य शिवाजी सोनवणे व सर्व शालेय व्यवस्थापन समिती सदस्य, मुख्याध्यापक सोमनाथ वाळुंज यांनी कौतुक केले. शाळेतील उपशिक्षक हेमंत दराडे, श्रीमती सोनाली शिंदे व श्रीमती लक्ष्मी वसावे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रवीण पवार, सिन्नर.